सोलापूर जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघात या नेत्यांना मिळणार उमेदवारी. बंडखोरी थोपविण्यासाठी नेत्यांचा निघणार घाम. महाविकास आघाडीकडून नवीन चेहऱ्यांनाच संधी. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मित्र असलेले पक्ष आता एकमेकांचे विरोधक बनले आहेत. त्यामुळे आता काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेलाही आपल्याकडील काही जागा द्याव्या लागणार आहेत. तर भाजप शिवसेनेलाही उपमुख्यमंत्री Ajit Pawar राष्ट्रवादीला काही जागा सोडाव्या लागतील. जागा वाटपात पूर्वीच्या इच्छुकांना पुन्हा थांबावेच लागणार आहे. अनेकांनी लोकसभा निवडणुकीतूनच विधानसभेची उमेदवारी फिक्स केल्याने ऐन विधानसभेपूर्वी बंडखोरीचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सोलापूर जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघापैकी सांगोला, माळशिरस, करमाळा, पंढरपूर, मंगळवेढा, दक्षिण सोलापूर शहर उत्तर, बार्शी, अक्कलकोट, मोहोळ या मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार निश्चित झाले आहेत. लोकसभेला मदत करतो पण विधानसभेला मलाच संधी मिळायला हवी असे त्या नेत्यांनी वरिष्ठ नेत्यांकडून वदवून घेतले आहे. त्यामुळे आता उमेदवारी मिळणार नाही याची खात्री झालेले भावी आमदार पक्षांतर करून उमेदवारीसाठी वशिला लावू शकतात असेही बोलले जात आहे. दुसरीकडे विधानसभेनंतर काही महिन्यातच महापालिका, जिल्हा परिषदांसह अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्याने पक्षातील नाराजांना त्या ठिकाणी अध्यक्ष, सभापती करतो अशी आश्वासने दिली जाऊ शकतात अशीही चर्चा आहे. सोलापूर जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघ निहाय प्रबळ दावेदार कोण हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. दहा वर्षांपासून भाजपकडे असलेल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांनी विजय मिळवला. त्यांना दक्षिण सोलापूर, मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढ्यातून मोठे मताधिक्य मिळाले. त्यांच्या विजयात ज्या नेत्यांचा, पदाधिकाऱ्यांचा मोठा वाटा राहिला त्यात धर्मराज काडादी यांचे नाव पहिल्या रांगेत आहे. या निवडणुकीत त्यांनी उघडपणे भाजप विरोधात भूमिका घेतली होती. दरम्यान राज्यात महाविकास आघाडीची सत्ता यावी या दृष्टीने प्रत्येक मतदारसंघातील उमेदवार प्रबळ व तुल्यबळ असणार आहे. दक्षिण सोलापूरमधील संभाव्य बंडखोरी थोपवून विरोधी पक्षाच्या उमेदवाराला पराभूत करण्यासाठी काँग्रेसकडून काडादींना उमेदवारीसाठी आग्रह केला जाऊ शकतो, पण ते निवडणूक लढणार की मदतनीसाच्याच भूमिकेत राहणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजप ShivSena व काँग्रेस राष्ट्रवादी यांचे मतदारसंघ फिक्स होते. मात्र आता मागील निवडणुकीतील विरोधी पक्ष मित्र झाल्याने कोणता मतदारसंघ कोणाला द्यायचा आणि अनेक इच्छुकांमधून उमेदवारी कोणाला द्यायची हा तिढा सोडविताना नेत्यांचाच घाम निघणार आहे. सोलापूर जिल्ह्यात दक्षिण सोलापूर, पंढरपूर, मंगळवेढा आणि मोहोळ या प्रमुख तीन मतदारसंघात अशी स्थिती आहे.